मी राष्ट्र उन्नती संघटनेचा संस्थापक अध्यक्ष Pankaj Vilekar आहे. आम्ही आज इथे पालकमंत्री साहेबांना निवेदन दिलं. निवेदन निवेदन देताना आम्ही त्यांचा अभिषेक सुद्धा केला. अभिषेक म्हणजे जसा आपण काही मागणं देवाला मागतो, तर जसं देवाला साकडं घालतो तर आपण त्याचा अभिषेक करतो, त्या पद्धतीने आम्ही शांततेच्या मार्गाने त्यांचा अभिषेक केला. आमची मागणी हीच आहे की जी शंभर वर्षापासून पुरातन आमची जागा आहे हिंदू स्मशानभूमीची, ती हिंदू लोकांच्या स्मशानभूमीसाठी तिथे राहू द्यावी. त्याला हडपण्याचा जो प्रयत्न महानुभाव पंथीयांकडून चालला तो त्यांचा निष्फळ करायचा आहे. त्यांनी जो हेतुपुरस्पर डी पी रोड तिथे टाकून टाकून जो स्मशानभूमीचा सत्यानाश केला, आमचा आरोप आहे महानुभाव पंथीयांवर आणि त्यांच्या फेवरनी जो आदेश दिलेला तहसीलदार आहे, आम्ही त्या तहसीलदाराचा सुद्धा निषेध करतो की हेतुपुरस्पर त्यांना ते जागा हडपायची आहे महानुभाव पंथीयांना आणि तिथे त्यांना कायमचं स्मशानभूमी आणि शिवाचं मंदिर हे हटवायचं आहे. आम्ही त्या गोष्टीचा सुद्धा निषेध करतो. आमचं म्हणणं एकच आहे की स्मशान आणि शिवाचं मंदिर हे एकमेकाशी नातं आहे, ते सदैव काय कायम तिथे राहील आणि ती हक्काची शंभर वर्ष पुरातन जमीन आहे ते सुद्धा स्मशानभूमीसाठीच राखीव राहील आणि शिवाचं मंदिर सुद्धा तिथेच राहील, असं आम्ही निवेदनाद्वारे म्हटलेलं आहे.